विद्या नाम नरस्य रूपमधिकम् प्रच्छन्न गुप्तं धनम्। विद्या भोगकरी यशः सुखकरी विद्या गुरुणां गुरुः। विद्या बन्धुजनो विदेशगमने विद्या परं दैवतम्। विद्या राजसु पूज्यते न तु धनम्। विद्याविहीनः पशुः। विद्या प्रशस्यते लोकैः। विद्या सर्वत्र गौरवा। विद्यया लभते सर्वम्। विद्वान् सर्वत्र पूज्यते। न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते। न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते। न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते।
डॉक्टर स्वाती महादेव जगताप या पार्ले टिळक विद्यालय असोसिएशनच्या साठ्ये महाविद्यालयात गेली पाच वर्ष शिक्षणशास्त्र विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. त्यांचं शिक्षण B S C physics, M S C computer science, B Ed आणि एम एड असं झालेलं आहे. तर शिक्षणशास्त्र विषयामध्ये राज्य पात्रता परीक्षेमध्ये त्या पात्र झाल्या आहेत. डॉक्टर स्वाती जगताप यांना दोन हजार अठरा साली शिक्षणशास्त्र विषयामध्ये मुंबई विद्यापीठाची पीएच डी पदवी प्रदान करण्यात आली. ठाणे जिल्ह्यातील आश्रमशाळेत असणाऱ्या सुविधांचा तेथील माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता आणि व्यक्तिमत्व विकास यांच्याशी असलेल्या सहसंबंधाचा अभ्यास हा त्यांच्या प्रबंधाचा विषय राहिलेला आहे. डॉक्टर स्वाती जगताप या गेली एकोणतीस वर्ष शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. विद्यार्थी केंद्रीय उपक्रमामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग नेहमीच राहिलेला आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यांच्या ठाणे केंद्रातील एम ए शिक्षणशास्त्र विषयाच्या विद्यार्थ्यांना त्या संशोधन मार्गदर्शक म्हणून मार्गदर्शन करतात.
त्याचप्रमाणे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील संशोधन चर्चासत्रांमध्ये त्या नेहमीच सहभागी होतात. त्यांचे आजमितीपर्यंत दहा research पेपर्स वेगवेगळ्या संशोधन पत्रिकांमध्ये प्रसिद्ध झाले आहेत, तर काही वृत्तपत्रांमध्ये त्यांचे शैक्षणिक आणि सामाजिक लेखसुद्धा प्रसिद्ध झाले आहेत. शैक्षणिक क्षेत्रातील त्यांच्या कार्याबद्दल त्यांना ठाणे गौरव, नवदुर्गा आणि गुरुवर्य असे पुरस्कारसुद्धा प्राप्त झाले आहेत. So welcome Vidyavachaspati doctor Swati Mahadev Jagtap.
नमस्कार, मी डॉक्टर स्वाती महादेव जगताप, साठे महाविद्यालयामध्ये शिक्षण विभागामध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहे. माझ्या संशोधनाचा विषय ठाणे जिल्ह्यातील आश्रमशाळेत असणाऱ्या सुविधांचा तेथील माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता आणि व्यक्तिमत्व विकास यांच्याशी असलेल्या सहसंबंधाचा अभ्यास. हे संशोधन मी डॉक्टर नरेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण केले. संशोधनामध्ये एकूण सहा प्रकरणं आहेत, परिशिष्ट आहे, कोष्टक आणि आलेख यादी आहे. पहिल्या प्रकरणामध्ये संशोधनाची गरज आणि महत्त्व हे स्पष्ट केलेलं आहे. माझ्या संशोधन कार्याची सुरुवात झाली त्या अगोदर ज्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये मी पाऊल ठेवलेलं होतं, घाटकोपर येथील स्वामी श्यामानंद हायस्कूल येथील विद्यार्थ्यांना विद्यादान करताना हे माझं शैक्षणिक क्षेत्र सुरू झालं आणि त्यावेळेस असं लक्षात आलं की शिक्षण ही अन्न, वस्त्र, निवारा याप्रमाणे आज मूलभूत गरज बनलेली आहे. शिक्षणाचं उद्दिष्ट साध्य व्हायचं असेल तर अनेक आयोगांमार्फत असा अभ्यास झाला की वंचित घटकांना सुद्धा या शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणणं गरजेचं आहे. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर या वंचित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी वंचित घटकांमधला एक घटक म्हणजे आदिवासी समाज यांच्यासाठी अनेक योजना अंमलात आणल्या गेल्या. आदिवासी समाजाबाबत बघायचं झालं तर त्यांचे विद्यार्थी आणि पालकांमध्ये शिक्षणाबद्दल खूप अनास्था आढळून आली आणि ही अनास्थेची जी कारणं होती त्याच्यामधलं एक कारण असं होतं की या आदिवासी विभागामधल्या शाळा ज्या आहेत या खूप दूरच्या अंतरावर असायच्या आणि त्यामुळे शिक्ष विद्यार्थी किंवा पालक हे शिक्षणासाठी थोडेसे अनास्था असे दाखवायचे. मग या न यासाठी शासनाने या विद्यार्थ्यांसाठी, आदिवासी विद्यार्थ्यांसाठी आश्रमशाळा या योजना ज्या आहे या अंमलात आणल्या गेल्या. आश्रमशाळांना दिल्या जाणाऱ्या ज्या सुविधा असतात आणि तिथल्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता आणि व्यक्तिमत्व विकास यांचा जो सहसंबंध आहे या सहसंबंधाचा अभ्यास या संशोधनामध्ये केलेला आहे.
शैक्षणिक संशोधनामध्ये विश्वसनीय साधनं वापरली जातात आणि माहिती गोळा केली जाते आणि त्यावर एक संख्यात्मक माहिती, सांख्यिकी जी आहे ही वापरली जाते आणि नवीन तत्त्व जी आहेत ही मान्य केली जातात. शैक्षणिक संशोधनाने शैक्षणिक क्षेत्रातल्या विविध समस्यांचा शास्त्रीयदृष्ट्या अभ्यास केला जातो आणि म्हणूनच शैक्षणिक क्षेत्रामध्ये काही बदल घडवून आणायचा असेल तर शैक्षणिक संशोधन हे उपयुक्त साधन असतं आणि म्हणूनच मिळालेल्या माहितीवरून काही उपयुक्त बदल घडवून आणता येऊ शकतात या उद्देशाने हे संशोधन जे आहे हे केलं गेलं. संशोधनाच्या या पहिल्या प्रकरणामध्ये जसं संशोधनाची गरज आणि महत्त्व स्पष्ट केलेलं आहे तसंच कार्यात्मक व्याख्या. कार्यात्मक व्याख्या याचा अर्थ असा होतो की जे शीर्षक दिलेलं आहे त्या शीर्षकामध्ये जे शब्द वापरलेले आहेत त्यांचा अर्थ इथे स्पष्ट केलेला आहे. ठाणे जिल्हा, तर ठाणे जिल्हा म्हणजे महाराष्ट्रातील कोकण विभागामधील एक जिल्हा. त्यानंतर आश्रमशाळा म्हणजे आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शासनाने जी सोय केलेली आहे, जिथे निवास आणि भोजनाची सोय असते, विद्यार्थी तिथे निवासी राहतात, त्या आश्रमशाळा. सुविधा म्हणजे या आश्रमशाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक, निवास, भोजन, भौतिक सुविधा दिलेल्या असतात, यांचा एकत्रित असा सुविधा म्हणून इथे संशोधनामध्ये त्याचा या याचा उल्लेख केलेला आहे. शैक्षणिक गुणवत्ता, या आश्रमशाळांमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत यांची शालेय अभ्यासक्रमातील प्रगती म्हणजे ही शैक्षणिक गुणवत्ता. आणि व्यक्तिमत्व विकास म्हणजे या आश्रमशाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमधील गुणवैशिष्ट्यांचं मापन. या कार्यात्मक व्याख्या या पहिल्या प्रकरणामध्ये स्पष्ट केलेल्या आहेत. संशोधनाची एकूण बारा उद्दिष्ट इथे स्पष्ट केलेली आहेत पहिल्या प्रकरणामध्ये. त्यापैकी पहिली सहा उद्दिष्ट अशी आहेत की आश्रमशाळांमध्ये ज्या सुविधा दिल्या जातात, भौतिक सुविधा, शैक्षणिक व्यवस्थापन, निवास आणि भोजन सुविधा यांचा अभ्यास करायचा आणि आश्रमशाळांच्या सद्यस्थितीचा अभ्यास करायचा. या पहिल्या सहा पहिली सहा उद्दिष्ट जी आहेत इथे नमूद केलेली आहेत. पुढची जी उद्दिष्ट आहेत त्याच्यामध्ये भौतिक सुविधा आणि विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता आणि व्यक्तिमत्व विकास यांच्या सहसंबंधाचा अभ्यास. त्यानंतर शैक्षणिक सुविधा, निवास सुविधा म्हणजे या ज्या सुविधा दिलेल्या आहेत शासनाने पुरवलेल्या आहेत आश्रमशाळांमध्ये, त्या सुविधा आणि तिथल्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता आणि व्यक्तिमत्व विकास यांचा सहसंबंध अभ्यासायचा, अशी पुढची चार उद्दिष्ट इथे मांडलेली आहेत. या आश्रमशाळांमधल्या जे एकूण विद्यार्थी आणि एकूण विद्यार्थिनी आहेत यांचा तुलनात्मक अभ्यास आणि शासकीय आश्रमशाळा आणि अनुदानित आश्रमशाळा यांचा तुलनात्मक अभ्यास अशी आणखी दोन उद्दिष्ट या संशोधनाची स्पष्ट केलेली आहेत.
उद्दिष्टांबरोबर एकूण अकरा परिकल्पना इथे स्पष्ट केलेल्या आहेत. परिकल्पना याचा अर्थ असा की जे संशोधन केलं जातं त्याचं एक टेंटेटिव्ह उत्तर, एक संभाव्य उत्तर तिथे मांडलं जातं. या संशोधनामध्ये शून्य परिकल्पना मांडलेल्या आहेत. शून्य परिकल्पना मांडताना त्याचं विधान हे या पद्धतीने येतं की ठाणे जिल्ह्यातील आश्रमशाळेत असणाऱ्या भौतिक सुविधा व तेथील माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता यात लक्षणीय संबंध नाही, अशी परिकल्पना मांडली जाते. आणि ज्यावेळेस स्टॅटिस्टिकची सूत्र वापरली जातात त्यावेळेस ही परिकल्पना त्याज्य ठरते किंवा परिकल्पनेचा स्वीकार होतो. ही एक परिकल्पना एकूण पाच गटांमध्ये म्हणजे एकूण विद्यार्थी, एकूण मुली, एकूण मुले, अनुदानित आश्रमशाळेमधले एकूण विद्यार्थी किंवा शासकीय आश्रमशाळेमधले एकूण विद्यार्थी असे गट करून या अकरा परिकल्पना ज्या आहेत या इथे पहिल्या प्रकरणामध्ये मांडलेल्या आहेत. दुसरं प्रकरण जे आहे हे संबंधित संशोधन साहित्याचं परिशीलन, म्हणजे परदेशामध्ये झालेले संशोधन आहे, भारतात झालेलं संशोधन, आश्रमशाळांवर विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता किंवा त्यांचा व्यक्तिमत्व विकास यावर जिथे जिथे संशोधन झालेलं आहे याचा अभ्यास केला गेला. आणि हा सगळा अभ्यास केल्यानंतर असं दिसून आलं की ठाणे जिल्ह्यातल्या आश्रमशाळा, मराठी माध्यमाच्या आश्रमशाळा, तिथले माध्यमिक स्तरावरचे विद्यार्थी म्हणजे नववी दहावीचे विद्यार्थी आणि त्यांची शैक्षणिक गुणवत्ता आणि व्यक्तिमत्व मापन जे आहे यांचं तिथल्या सुविधांशी काही सहसंबंध आहे का याचा अभ्यास केलेला कुठे दिसला नाही. याकरिता या संशोधनासाठी हा विषय जो आहे हा विषय निवडला आणि या विषयाचं महत्त्व या दुसऱ्या प्रकरणामध्ये स्पष्ट केलेलं आहे की एवढी संशोधनं झालेली आहेत परंतु हे झालेलं नाहीये, म्हणून हा विषय जो आहे हा इथे निवडलेला आहे. तिसरं प्रकरण जे आहे या तिसऱ्या प्रकरणामध्ये संशोधनाची पद्धती, श-, शैक्षणिक संशोधन जे असतं त्याच्यामध्ये वर्णनात्मक संशोधन पद्धती आहे ती इथे वापरलेली आहे. वर्णनात्मक याचा अर्थ असा की सद्यस्थितीचं वर्णन करायचं किंवा तिथल्या ज्या घटना आहेत या घटनांचा अभ्यास करायचा, त्याचं निरीक्षण करायचं, परीक्षण करायचं आणि त्याचं वर्णन जे आहे हे वर्णन करायचं, ही वर्णनात्मक पद्धत या संशोधनामध्ये वापरलेली आहे. आणि सहसंबंध आणि तौलनिक कार्यकारण पद्धत इथे वापरलेली आहे. मे शासकीय आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा, विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व विकास, शैक्षणिक गुणवत्ता यांचा जो तुलनात्मक अभ्यास आहे हा तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी ही सहसंबंध आणि तौलनिक कार्यकारण पद्धत जी आहे ही वापरलेली आहे. या प्रकरणामध्ये एकूण ठाणे जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके आहेत या सगळ्या तालुक्यांमधले आश्रमशाळा ज्या आहेत या आश्रमशाळांचा अभ्यास या संशोधनात केलेला आहे. तर या तिसऱ्या प्रकरणामध्ये हे जे ठाणे जिल्ह्याचा नकाशा आहे त्याचे जे तालुके आहेत हे स्पष्ट केलेले आहेत.
आता नमुना आकार म्हणजे संशोधनासाठी आपण ज्यावेळेस सॅम्पल घेतो किंवा आपल्याला किती आश्रमशाळांचा अभ्यास करायचा आहे, तर एकूण ठाणे जिल्ह्यामध्ये जेवढ्या आश्रमशाळा होत्या त्याच्यापैकी ऐंशी टक्के आश्रमशाळा ज्या आहेत या संशोधनासाठी त्याचा उपयोग केला केलेला आहे. आश्रमशाळांमध्ये एकूण शिक्षक जेवढे आहेत त्या एकूण शिक्षकांच्या ऐंशी टक्के शिक्षक जे आहेत ते या ठिकाणी सॅम्पल म्हणून घेतलेले आहेत. आणि एकूण जे विद्यार्थी आहेत आश्रमशाळांमध्ये, अनुदानित आश्रमशाळा आणि शासकीय आश्रमशाळा, ते एकूण विद्यार्थ्यांच्या पंचवीस टक्के विद्यार्थी जे आहेत हे या ठिकाणी संशोधनासाठी घेतलेले आहेत. आणि हे तिसऱ्या प्रकरणामध्ये म्हणजे संशोधनाचा अभिकल्प या प्रकरणामध्ये स्पष्ट केलेला आहे. हा जो नमुना आकार आहे म्हणजे हे जे संशोधन जेवढे सॅम्पल, जेवढे शिक्षक किंवा विद्यार्थी किंवा ज्या आश्रमशाळा घेतलेल्या आहेत यांचं एक स्तंभालेखाच्या स्तंभालेख जे आहे ते स्तंभालेख काढून इथे स्पष्ट केलेले आहेत की एकूण किती पर्सेंटेज या सॅम्पलिंगमध्ये घेतलेला आहे. या संशोधनासाठी प्रश्नावली आणि पदनिश्चयन श्रेणी या शैक्षणिक साधनांचा वापर जो आहे केलेला आहे. ही प्रश्नावली जी आहे ही शिक्षकांना देण्यात आली की आश्रमशाळांमध्ये ज्या सुविधा उपलब्ध आहेत तर या सुविधांसाठी प्रश्न जे आहेत एकूण पासष्ट प्रश्न शिक्षकांना विचारले आणि विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता आणि व्यक्तिमत्व विकास जो आहे हे तपासण्यासाठी त्यांना पदनिश्चयन श्रेणी दिली. त्यासाठी शैक्षणिक गुणवत्तेसाठी चाळीस विधानं तर व्यक्तिमत्व विकासासाठी एकूण पासष्ट विधानं जी आहेत ही या पदनिश्चयन श्रेणीमध्ये स्पष्ट केलेली आहेत. आणि ही जी प्रश्नावली आणि पदनिश्चयन श्रेणी जी आहे ही स्वनिर्मित असल्यामुळे त्याची विश्वसनीयता तपासण्यासाठी ती संशोधकांना, इतर तज्ज्ञ मार्गदर्शकांना तपासणीसाठी दिलेली होती आणि त्यांनी त्याच्यामध्ये जे करेक्शन्स सांगितले, ते जे मार्गदर्शन केले त्याच्यानुसार त्याच्यामध्ये बदल केले. हे बदल झाल्यानंतर एक पायलट स्टडी केला आणि हा पायलट स्टडी केल्यानंतर मुख्य संशोधनासाठी या प्रश्नावली आणि या पदनिश्चयन श्रेणी या शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना दिल्या. चौथ्या प्रकरणामध्ये वर्णनात्मक विश्लेषण. वर्णनात्मक विश्लेषण म्हणजे शिक्षकांना जी प्रश्नावली दिलेली होती या प्रश्नावलीवरून जे काही प्रतिसाद मिळाला तर या प्रतिसादावरून स्तंभालेख काढले. परंतु स्तंभालेख काढायच्या अगोदर टक्केवारीची यथार्थता हे सूत्र जे आहे हे सूत्र वापरलं आणि तो जो नंबर छप्पन्न टक्के जो मिळाला, म्हणजे जेव्हा प्रश्नावली भरून आल्यानंतर प्रत्येक प्रश्नाचे जे प्रतिसाद होते तर त्याच्यामध्ये जो प्रतिसाद छप्पन्न टक्केपेक्षा जास्त होता तो ग्राह्य धरला गेला आणि त्याच्यावरून स्तंभालेख जे आहे हे स्तंभालेख काढले गेले.
म्हणजे समजा परिसरामध्ये वृक्षारोपण केलं जातं का असा जर प्रश्न असेल तर त्याचा प्रतिसाद जो आहे एक ब्याऐंशी टक्के शिक्षकांनी नेहमी असा दिलेला आहे, काही वीस टक्के लोकांनी कधी कधी असा दिलेला आहे. तर जो छप्पन्न टक्केपेक्षा जास्त प्रतिसाद होता की नेहमी, तो ग्राह्य धरलेला आहे आणि त्याच्यावरून स्तंभालेख काढला, टेबलमध्ये त्या ज्या संख्या आहेत या विस्तृतपणे स्पष्ट केल्या आणि त्यावरून निष्कर्ष जे आहेत हे निष्कर्ष काढले. पाचवं प्रकरण जे आहे याच्यामध्ये अनुमानात्मक विश्लेषण म्हणजे सांख्यिकीचा जो भाग आहे हा या प्रकरणामध्ये स्पष्ट केलेला आहे. सांख्यिकीची सूत्र वापरत असताना सहसंबंध गुणक, पी व्हॅल्यू आणि टी टेस्ट याचा वापर केलेला आहे. आता अनुमानात्मक विश्लेषणामध्ये हे वापरत असताना ज्या परिकल्पना मांडलेल्या होत्या तर या परिकल्पनांची परिकल्पना चं म्हणजे पी मूल्य जे आहे हे शून्य पॉईंट शून्य पाच पेक्षा कमी असल्यावर ही परिकल्पना त्याज्य ठरते आणि हे पी मूल्य शून्य पॉईंट शून्य पाच पेक्षा जास्त असल्यास परिकल्पनेचा स्वीकार होतो. जेव्हा परिकल्पना म्हणजे समजा भौतिक सुविधा आणि शैक्षणिक गुणवत्ता यांच्यामधला सहसंबंध अभ्यासायचा असेल तर स्टॅटिस्टिकच्या सूत्राने सहसंबंध गुणक जो आहे हा कॅल्क्युलेट केला, त्यानंतर पी मूल्य जे आहे हे पी मूल्य कॅल्क्युलेट केलं आणि जर पी मूल्य जे आहे हे शून्य पॉईंट शून्य पाच पेक्षा त्याची किंमत जी आहे ही किंमत बघून त्याप्रमाणे परिकल्पना त्याज्य ठरते की परिकल्पना जी आहे परिकल्पनेचा स्वीकार होतो हे पाहिलं. ती पी व्हॅल्यू जी आहे ही जर जास्त आली तर परिकल्पनेचा स्वीकार होतो, म्हणजे जशी परिकल्पना मांडली होती की यांच्यामध्ये सहसंबंध आढळून दिसून येत नाही, म्हणजे तिथे सहसंबंध नाही की भौतिक सुविधा आणि शैक्षणिक गुणवत्ता यांच्यामध्ये सहसंबंध नाही आणि सहसंबंध गुणक असे सहसंबंध गुणक जो आहे हा धन आणि ऋण असेल त्याप्रमाणे तो निष्कर्ष जो आहे हा निष्कर्ष येतो. एक परिकल्पना अशी मांडलेली होती की भौतिक सुविधा आणि व्यक्तिमत्व विकास म्हणजे तिकडचे जे विद्यार्थी आहेत तर यांचा व्यक्तिमत्व विकास, मग जे गट केलेले होते की एकूण विद्यार्थी, एकूण मुली, एकूण मुले, अनुदानित विद्यार्थी किंवा शासकीय एकूण विद्यार्थी, तर त्या ठिकाणी शासकीय एकूण विद्यार्थ्यांच्या इथे असं दिसून आलं की इथे लक्षणीय संबंध आहे असं दिसून येतं, म्हणजे पी व्हॅल्यू जी आहे ही शून्य पॉईंट शून्य पाच पेक्षा तिथे कमी आलेली आहे आणि सहसंबंध गुणक हा धन स्वरूपाचा होता. मग जेव्हा पी व्हॅल्यू इथे कमी आलेली आहे म्हणजे परिकल्पना जी आहे ही त्याज्य ठरलेली आहे. त्याज्य ठरलेली आहे याचा अर्थ की भौतिक सुविधा आणि व्यक्तिमत्व विकास यात सहसंबंध नाही, ही जी परिकल्पना आपण मांडलेली होती ती त्याज्य ठरली आहे म्हणजे तिथे सहसंबंध दिसून येतो.
आणि जर धन स्वरूपाचा हा सहसंबंध गुणक असेल तर हा संबंध धन स्वरूपाचा असतो. तर यावरून निष्कर्ष कसा निघतो की भौतिक सुविधा आणि व्यक्तिमत्व विकास यांच्यामध्ये धन स्वरूपाचा म्हणजे भौतिक सुविधा जर वाढवल्या तर व्यक्तिमत्व विकास जो आहे हा सुद्धा वाढतो. तर असे निष्कर्ष जे आहेत हे निष्कर्ष तिथे स्पष्ट केलेले आहेत. शैक्षणिक सुविधा आणि शैक्षणिक गुणवत्ता यांच्यामधला सहसंबंध पाहिला तर परिकल्पना जी आहे त्याचा स्वीकार ठरला. म्हणजे कुठेही हा सहसंबंध जो आहे हा सहसंबंध म्हणजे काही त्याच्यावर परिणाम होतो असं दिसून आलं नाही. शैक्षणिक सुविधा आणि व्यक्तिमत्व विकास जो एकूण मुली ज्या आहेत तर या एकूण मुलींमध्ये हा फरक दिसून आला. आणि जर हा सहसंबंध गुणक ऋण असल्यास हा संबंध म्हणजे शैक्षणिक सुविधा वाढल्यावर तिथे व्यक्तिमत्व विकास कमी होतो आणि जर धनस्वरूपाचा असेल तर शैक्षणिक सुविधा वाढल्यानंतर व्यक्तिमत्व विकासही वाढतो. तर अकरा परिकल्पना त्याच्यामधले पाच गट याच्यामध्ये हा सहसंबंध गुणक आणि पी मूल्य जे आहे हे वापरलेलं आहे आणि त्यावरून एकशे पंचवीस निष्कर्ष जे आहेत हे काढलेले आहेत. शिक्षकांना प्रश्नावली दिलेली होती, त्याच्यावरून निष्कर्ष आलेले आहेत. शिक्षकांना जी प्रश्नावली दिली तिथे आश्रमशाळांमधल्या सुविधांचा अभ्यास केलेला होता आणि विद्यार्थ्यांना जी पदनिश्चयन श्रेणी दिली तिथे विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता आणि व्यक्तिमत्व विकास यांचा त्या सुविधांशी काही संबंध आहे का हे पडताळून पाहिलेलं होतं. आणि त्याप्रमाणे एकशे पंचवीस जे निष्कर्ष लिहिलेले आहेत त्यातले निष्कर्ष म्हणजे कशा पद्धतीने ती मांडण्याची पद्धत जी आहे की ठाणे जिल्ह्यातील आश्रमशाळेत विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी कधी कधी होते, ठाणे जिल्ह्यातील आश्रमशाळेत विद्यार्थी आंतरशालेय क्रीडा स्पर्धांमध्ये नेहमी सहभागी होतात किंवा ठाणे जिल्ह्यातल्या आश्रमशाळांमधले शिक्षक जे आहेत ते संदर्भ ग्रंथ नेहमी वापरतात. ज्या परिकल्पना होत्या त्या परिकल्पनांवरनं जे निष्कर्ष आलेले ते अशा पद्धतीने मांडले की ठाणे जिल्ह्यातील आश्रमशाळेत असणाऱ्या भोजन सुविधा आणि तेथील माध्यमिक स्तरावरील एकूण मुलींचा व्यक्तिमत्व विकास, एकूण ज्या सगळ्या मुली आहेत त्यांचा, यांच्यामध्ये सहसंबंध दिसून आला आणि त्यावरून आणि सहसंबंध गुणक धन असल्यामुळे भोजन सुविधांमध्ये जर वाढ झाली तर व्यक्तिमत्व विकासामध्ये एकूण मुलींच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये सुद्धा वाढ होते असं दिसून आलं. जो तुलनात्मक अभ्यास केला गेला अनुदानित आणि शासकीय आश्रमशाळांच्या, तर त्यांचा प्रत्येक निवास सुविधा, भोजन सुविधा, व्यवस्थापन सुविधा या सगळ्या सुविधांचा अभ्यास केला गेला आणि त्याप्रमाणे त्यांच्या ज्या तुलनात्मक अभ्यासाचे जे निष्कर्ष होते ते या संशोधनामध्ये मांडलेले आहेत. हे जे निष्कर्ष आले त्यावरून काही शिफारशी मांडल्या गेल्या. तर शासनासाठी, शिक्षकांसाठी आणि मुख्याध्यापकांसाठी या शिफारशी सांगितलेल्या आहेत. तर काही शिफारशी अशा की शासनाला सांगितलेल्या ज्या आहेत की शिक्षकांची रिक्त पदं जी आहेत ही त्वरित भरण्यात यावी, आश्रमशाळेची इमारत आणि वसतिगृह जे आहे हे वेगळं असावं, अभ्यासक्रमामध्ये बोलीभाषेचा समावेश असावा किंवा मुख्याध्यापकांसाठी म्हणजे स्वयंपाकी आरोग्य तपासणी नियमित व्हावी. आदिवासी विभागामधले हे विद्यार्थी आश्रमशाळांमध्ये निवासी तिथे राहतात, तिथे भोजन घेतात, त्यानंतर ते म्हणजे घरापासून ते दूर असतात, पालकांपासून ते दूर असतात आणि मग अशा वेळेस त्यांना आरोग्य विषयक काही जाणीव, त्यांची स्वच्छता विषयक त्यांची जाणीव घरी जसं आई वडील करून देत असतात, इथे हा शिक्षक, मुख्याध्यापक किंवा आश्रमशाळेचे जे सहकारी आहेत त्यांची ही जबाबदारी असते. त्यामुळे तिथे नियमित आरोग्य तपासणी व्हावी किंवा स्वच्छता, पर्यावरण विषयक अधिक कार्यक्रम तिथे राबवले जावेत, अशा ज्या शिफारसी ज्या आहेत या मुख्याध्यापकांसाठी दिलेल्या आहेत. त्यानंतर सौर ऊर्जेचा वापर, आरोग्यविषयक व्याख्यानं म्हणजे स्वतःहून त्या विद्यार्थ्याला आपलं आरोग्य योग्य कसं राखलं जाईल पालकांपासून दूर असल्यानंतर, तर ही अशा शिफारसी ज्या आहेत या मुख्याध्यापकांसाठी नमूद केलेल्या आहेत. आणि शिक्षकांसाठी म्हणजे शिक्षकांनी या शाळांमध्ये स्वेच्छेने काम करण्यास तयार व्हावं किंवा पाड्यांवर गृहभेटी द्याव्या, गुणवत्ता विकास प्रशिक्षण हे स्वतः घ्यावं, असं शिक्षकांसाठी काही शिफारसी ज्या आहेत या दिलेल्या आहेत. या संशोधनावरून आता इथे जसं शैक्षणिक गुणवत्ता आणि व्यक्तिमत्व विकास जो आहे यांच्या सहसंबंधाचा अभ्यास केला भौतिक सुविधांसोबत, तर पुढच्या संशोधनासाठी या आश्रमशाळांमधल्या विद्यार्थ्यांची भावनिक बुद्धिमत्ता किंवा त्यांचं मानसिक आरोग्य किंवा तिथल्या शिक्षकांची अध्यापन शैली, त्यांचा सहसंबंध कशाशी आहे, तर अशा प्रकारे पुढे काही संशोधन करता येऊ शकतं. यासाठी पुढील संशोधनासाठी विषय जे आहेत हे इथे मांडलेले आहेत. हे पूर्ण संशोधनाचा हा जो प्रवास आहे या अतिशय म्हणजे आपण गावामध्ये जातो किंवा शहरामध्ये राहतो तर गावी फक्त भेटी, पण या आश्रमशाळांना भेटी द्यायच्या, तिथल्या विद्यार्थ्यांशी बोलायचं, शिक्षकांशी बोलायचं, तिथली परिस्थिती जी आहे ही अनुभवायची, हा जो सगळा आनंददायी प्रवास संशोधनाचा झाला, माझ्या कुटुंबाचं त्यात सहकार्य मिळालं. डॉक्टर नरेंद्र पाटील हे मार्गदर्शक होते आणि हा सगळा माझा आनंददायी प्रवास जो आहे हा आपल्यासमोर मांडण्यासाठी पार्ले टिळक विद्यालय असोसिएशनने ही जी संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते। न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते। न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते।